हे आमचं 2 दिवसाचं सॅन होजेमधलं घर, हा तो एरिया. आता आम्ही निघालो आहे सॅन फ्रान्सिस्कोला. तिथे गोल्डन गेट ब्रिज आणि हे सगळं बघणार आहोत. इथे तितकी सुंदर फुलं आहेत, फॉलचे कमी आहेत पण कलर्सही आहेत. So let's go. Ganpati Bappa Morya.
नाही, तिथे उतरल्यावर दिसेल ना आपल्याला. गोल्डन गेटच्या इथून दिसतो तो होता बघ.
बघ ना. चला आता गोल्डन गेट ब्रिजकडे तर आलो आहे. आज आपल्याला उत्तम स्काय मिळालं आहे, उत्तम वेदर आहे. सो तो जवळनं बघूया. आणि हा प्रशांतचा महासागर, that is Pacific ocean, आणि हा गोल्डन गेट ब्रिज. हा तुम्हाला आवाज येत असेल तो वाऱ्याचा, गाड्यांचा हा आवाज आहे, पण beautiful sky and beautiful bridge. पुन्हा एकदा हा ब्रिज, सॉरी वारा एकदम आला, फोनच पडला, <laughs> सॉरी. पुन्हा एकदा हा ब्रिज कसा बांधलाय, का बांधलाय, कशासाठी बांधलाय, कोणी बांधलाय, याची सगळी सविस्तर माहिती आपल्याला मिळेलच. हे बघा पुतळा आहे, त्यानंतर याची सगळी माहिती आहे. चला बघूया ती काय आहे. असं म्हणतात की सूर्याचं पहिलं किरण आल्यानंतर हा ब्रिज अख्खा झळाळून निघतो, म्हणून याला गोल्डन गेट ब्रिज असं म्हटलं जातं. आणि हे सॅन फ्रान्सिस्कोची एक ओळख आहे, America ची एक ओळख आहे. 1935 साली फक्त पिलर्स होते, तुम्ही बघू शकाल. आणि 1936 मे 1937 मध्ये तो पूर्ण झाला आहे. सो 33मध्ये त्याचं काम सुरू झालं, 3Dमध्ये ते दाखवत आहेत. 1935मध्ये हा असा अर्धा बांधून झाला, 36मध्ये पूर्ण, आणि 37 मे 27 1937मध्ये हा असा पूर्ण दिसतो. किती इंटरेस्टिंग केलं आहे ना. हे फर्स्ट चीफ इंजिनियर आहेत ज्यांनी हे बांधलं. तर जेव्हा गोल्डन गेट ब्रिजची काहीतरी 75वी ॲनिव्हर्सरी होती तेव्हा हा पुतळा उभा केला होता. या सगळ्यामध्ये सुंदर काय असेल तर ते निळं आकाश, तो लाल रंग, सूर्याचं किरण आणि हा इथे प्रशांतचा महासागर.
अरे यार, नेमकी ती बोट मध्ये आली.
आपण थोडं पुढे जाणारच आहोत, पण हे आहे जेल. सांगते याची स्टोरी. मी जे म्हणते ना आपला दिवस चांगला आहे, दिवस चांगला आहे का, बघा आपल्याला बेसिक गोल्डन गेट ब्रिज तर दिसला, पण आता बघा ढग येत आहेत, ढग, आणि या ढगांमुळे तो कदाचित ब्रिज झाकला जाईल. Let's go, बघूया ते कसं दिसतंय. हा आवाज आहे का?
हा ब्रिज किती साली बांधला, कोणी बांधला, टीम कशी होती, हे सगळं इथे लिहिलेलं आहे. आणि हा ब्रिज सायकल स्वारकांसाठी सुद्धा आहे, सॉरी, सायकल स्वारांसाठी सुद्धा. म्हणून जाता येता आपल्याला मध्ये सायकल विहीर पण दिसते.